नमस्कार सर्वांना, या सर्वांना. झालं का जेवण वगैरे सर्वांचं? बघतोय त्याला वाईट द्यावं. नमस्कार, कमेंट करा सर्वांनी. या लाईव्हला पटापट सर्वांनी. झालं का जेवण वगैरे सर्वांचं?
हम्म.
धर धर पिल्लू, हा धर.
पप्पा बसल्यावरतीच करताय.
नमस्कार मंडळी, झालं का जेवण वगैरे सर्वांचं? कमेंट करा सर्वांनी. या सर्वांनी पटापट लाईव्हला. नक्की. नमस्कार, कमेंट करा कमेंट. झालं का जेवण वगैरे? नमस्कार सर्वांना, कमेंट करा सर्वांनी. कोण कोण आहे लाईव्हला? चॅनलवर नवीन असेल तरी सबस्क्राईब करा, लाईक करा सर्वांनी. पहिली लाईक माझी, धन्यवाद दादा. झालं का जेवण वगैरे? नमस्कार सर्वांना, सर्वांनी कमेंट करा, पटापट कमेंट करा.
हम्म.
झालं का जेवण वगैरे सर्वांचं? कमेंट करा, फास्ट फास्ट कमेंट करा सर्वांनी. 34. होय हो, 34, 34. हाय सिद्धार्थ दादा, बोला. हाय ताई, जेवण झालं आमचं. ओके दादा, आमचं पण झालं. कमेंट करा सर्वांनी पटापट. हाय दादा, बोला. सिद्धार्थ दादा बोला. कुठून बोलत आहात दादा? सबस्क्राईब करा चॅनलला, नवीन असाल तर लाईक करा. झालं का जेवण वगैरे? जय शिवराय दादा, जय शिवराय. कुठून बोलत आहात दादा? चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. नमस्कार सर्वांना, कमेंट करा पटापट सर्वांनी. ओके, धन्यवाद दादा. कमेंट करा फास्ट फास्ट सर्वांनी. हॅलो, चॅनलवर नवीन असेल त्यांनी सर्वांनी सबस्क्राईब करा. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम दादा. जेवण झालं का दादा तुमचं? साहिल, त्यांनी पिशवी खेचली ते बघ, प्लास्टिकची पिशवी घ्यायला लागलाय तो. नमस्कार मंडळी, पटापट कमेंट करा सर्वांनी. खालती या खालती. नमस्कार सर्वांना.
ते आपण खातोय का?
आता
शिजवलेलं नाही.
कमेंट करा फास्ट फास्ट सर्वांनी. नमस्कार, या पटापट लावायला सर्वांनी. कमेंट करा फास्ट फास्ट. झालं का जेवण वगैरे? कोण कोण कुठून बोलत आहात कमेंट करून सांगा.
ताई, आमच्याकडे पाऊस चालू आहे. हो का? आम्हाला पण इकडे वादळी वाऱ्याचा पाऊस होणार आहे असं सांगितलेलं आहे, मेसेज आलेला आहे. नमस्कार सर्वांना. कमेंट करा सर्वांनी पटापट, फास्ट कमेंट करा. झालं का जेवण वगैरे? चॅनलवर नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा, चॅनलला लाईक करा, सर्वांनी सपोर्ट करा. या लाईव्हला सर्वांनी पटापट कमेंट करा सर्वांनी. रोहन, कुठून बोलता ताई? मुंबईवरून आहे. तुम्ही कुठून बोलत आहात दादा? चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक डन करा. दर्शिप हाय. हाय दादा. दर्शिप हाय. कुठून बोलत आहात सर्वांनी कमेंटमध्ये सांगा. हो हो, तुम्ही कुठून बोलत आहात रोहन? नमस्कार सर्वांना. या पटापट लाईव्हला सर्वांनी. वाशिम, धन्यवाद दादा, एवढ्या लांबून तुम्ही माझ्या लाईव्ह बघताय. चॅनलला सबस्क्राईब करा. ताई, आवाज बरोबर येत नाही. हो का? थांबा एक मिनिट, बघते. आता येतोय का दादा? आता आवाज येतोय का बघा. जेवण झाले का ताई? हो दादा, झाले झाले. तुमचं झालं का जेवण? पटापट कमेंट करा सर्वांनी. या पटापट सर्वांनी लाईव्हला. रोहन दादा, आमचं झालेलं आहे जेवण. तुमचं झालं का जेवण? हो ताई. नमस्कार सर्वांना. या पटापट लाईव्ह सर्वांनी. कशात सर्वजण? सर्वांनी सपोर्ट करा, चॅनलला सबस्क्राईब करा सर्वांनी. होय लकी बसलाय बघा. काय काम करता ताई? दादा, मी लेडीज टेलर आहे.
लेडीज टेलर आहे मी. हो का? हो. नमस्कार मंडळी, या पटापट लाईव्हला. ताई जेवण झालं का? हो दादा, झालं जेवण. मच्छिंद्र दादा, झालं आमचं जेवण. नमस्कार सर्वांना. प्रॉपर गाव कुठलं? सांगली. प्रॉपर गाव सांगली. सांगलीची आहे मी. तिच्या साहिल त्या काकीला कॉल करून मला मम्मी लाईव्ह आहे साहिल.
कुठल्या?
ती ह्याची मद्रासवरची ती नाही का राजू दादा, पिंका मावशीची.
लागत नाही मला.
आहे ना, त्या दिवशी सेव्ह केलेला राजू मामा बघतो. त्यांना सांग म्हणा मम्मी लाईव्ह आहे काकी. नमस्कार सर्वांना, पटापट कमेंट करा सर्वांनी. झालं का जेवण वगैरे सर्वांना? चॅनलला सबस्क्राईब करा सर्वांनी, सपोर्ट करा, लाईक करा सर्वांनी. या सर्वांनी लाईव्हला पटापट. नमस्कार मंडळी, या लाईव्हला पटापट सर्वांनी. झालं का जेवण वगैरे? सांग ना त्यांना. नमस्कार सर्वांना, कमेंट करा सर्वांनी. नमस्कार मंडळी, या लाईव्हला सर्वांनी पटापट. लकी या. लकी म्हणल्यावर काय कसं हलतोय लकी.
नमस्कार, कमेंट करा सर्वांनी. झालं का जेवण वगैरे? चॅनलवर नवीन असाल तरी सबस्क्राईब करा सर्वांनी, सपोर्ट करा. नमस्कार सर्वांना. कमेंट करा, कमेंट पटापट कमेंट करा. लकी ए पिल्लो. ताई, आमचे पण व्हिडिओ पहा. हो, बघत असते मी दादा, कमेंट नाही करत फक्त मी कधी कधीच कमेंट करते, बघत असते मी व्हिडिओ. नमस्कार मंडळी, कमेंट करा सर्वांनी. या पटापट लाईव्हला, दोन जण आहेत. नमस्कार, कमेंट करा, कमेंट पटापट. खाल्लं त्यांनी? काकडी खाल्ली?
चाललं थोडं.
मग ताई बोला दादा, रोहन दादा बोला. नमस्कार, कमेंट करा फास्ट फास्ट. खालती या.
आज ते लवकर.
रोहन दादा बोला.
बस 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 मुन्या बस.
बसला.
काय घसरते तिकडे?
लादी पळा येत नाही ना त्याला. लक्की.
म्हातारा
कमेंट करा, कमेंट. झालं का जेवण वगैरे? चॅनलला सबस्क्राईब करा जरा. या.
झोपा की तुम्ही. झोपा. आई भेटूया उद्या लाईव्ह मध्ये. ओके दादा, ओके, चालेल, या उद्या. नंतर बघते तुमचे व्हिडिओ मी. लाईव्ह बंद केली की व्हिडिओ बघते मग. नमस्कार, कमेंट करा सर्वांनी, या पटापट लाईव्हला. उद्या सुट्टी आहे ना तिला. नमस्कार मंडळी, कमेंट करा सर्वांनी, या लाईव्हला पटापट सर्वांनी. झालं का जेवण वगैरे सर्वांचं? चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा सर्वांनी. कमेंट येऊ देत फास्ट फास्ट. मगाशी होय चालेल. नमस्कार, झालं का जेवण वगैरे? कमेंट करा.
झालं का नाही?
हम्म?
वाटतंय का?
बघू. आहे ना बटाटा आहे.
नमस्कार सर्वांना, कमेंट करा झालं का जेवण वगैरे सर्वांचं? सबस्क्राईब करा नवीन असेल त्यांनी चॅनेलला. नमस्कार मंडळी, या लाईव्हला पटापट सर्वांनी. झालं का जेवण वगैरे सर्वांचं? कमेंट करा पटापट, कमेंट करा सर्वांनी.
हॅलो. हा. अहो ते युट्यूबला आहे लाईव्ह. हो, कधीच काय.
बघतात काय?
हो.
मग कमेंट करा की म्हणा.
हॅलो. बर बर, चालेल. हो, जेवलो. तुम्ही? उशीर असतो.
केरळ.
हा.
हो, केरळवरनं तुम्हाला केरळवरनं.
हो हो, बरं आहे. तुम्ही? बरं बरं. बाळ? हा हा.
नमस्कार, कमेंट करा कमेंट, या पटापट लाईव्हला.
हो, बॅक. हो हो हो, चालेल. ठीक.
करते म्हणा मी. काय म्हणतो? इकडं आहे तो. करते. काय रे, काय बोलतोय?
कॉल करायला सांगितलं मामाने.
हा
मामाने कॉल करायला सांगितलं.
का? बंद करून चालू करते आता.